नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने विचार कराल तर वाईट बातमी आहे, धक्कादायक बातमी आहे. आपल्या देशात आधीच म्हणजे अनेक आजाराने पेशंट त्रस्त आहेत. डेंग्यू, चिकनगुनिया यांची सध्या साथ सुरू आहे. घरोघरी पेशंट आहेत आणि त्यांच्यासाठी ट्रीटमेंटची सरकारची कुठलीही व्यवस्था नाही. जे आहेत ते लिमिटेड आहे. खाजगी दवाखान्यामध्ये जे पेशंट जात आहेत चिकनगुनिया आणि डेंग्यूचे, त्यांचा खर्च काही हजारामध्ये आहे. अशा परिस्थितीत एक वाईट, एक धक्कादायक बातमी आली आहे. म्हणजे घाबरण्याचं कारण नाही, परंतु मंकी पॉक्सचा एक रुग्ण भारतात आढळला आहे. मंकी पॉक्स हा एक आजार आहे आणि हा तरुण मागेच आढळला होता. आता त्याच्या रक्ताचे वगैरे बाकी सर्व रिपोर्ट्स घेतले, त्यात तो कन्फर्म झाला की मंकी पॉक्स आहे याला. हा तरुण आफ्रिकेतून आला होता आणि संशयित म्हणून त्याला भरती केलं होतं. सध्या तो म्हणजे आल्यापासून तो विलगीकरणात होता. त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही असं सरकारने आज पत्रक काढून स्पष्ट केलं आहे. नाही तर मंकी पॉक्स सापडलाच, मंकी पॉक्स सापडला म्हणून लोक घाबरतील. सरकारचं म्हणणं आहे घाबरण्याचं कारण नाही. हा पेशंट आफ्रिकन देशातून आला होता आणि त्याला जो व्हायरस झाला आहे तो virus West African clade 2, West African clade 2 या प्रकारचा आहे. आता अनेक जगातल्या अनेक देशामध्ये वेगवेगळे व्हायरस त्रास देत आहेत. त्यातला हा एक व्हायरस आहे. आपण ज्या पद्धतीने विकासाकडे वळलो आहे. त्यामुळे क्लायमेट चेंज वगैरे वगैरे सर्व ते त्यातून रोगराई वाढली आहे. म्हणजे माणसाच्या आयुष्य जीवनमानाचा दर्जा वाढला आहे, पण आजारही वाढले आहेत. म्हणजे आपण कधी ऐकले नाहीत असे मंकी पॉक्स वगैरे, चिकनगुनिया वगैरे, ते आपल्या घरी ते दरवाजावर थाप मारतायत की उघडा दरवाजा. जगातल्या 116 देशामध्ये हा मंकी पॉक्स आहे. तुम्ही आता ऐकत असाल मंकी पॉक्स बद्दल, परंतु जगातल्या 116 देशामध्ये मंकी पॉक्सचा त्रास आहे. अर्थात त्याच्यावर उपचार आहेत वगैरे ते सुरू आहे, परंतु मंकी पॉक्स हे प्रकरण भारतात आढळलं आणि तो जो पेशंट आहे तो आफ्रिकेतून आला होता. ते सुरुवातीला टेस्टिंगमध्ये तो सापडला, त्याला विलगीकरणात ठेवलं आहे, म्हणजे वेगळं ठेवलं आहे. त्याचं नाव, तो कुठे आहे, कुठून काही डिक्लेअर केलेलं नाही, त्याला वेगळं ठेवलेलं आहे. म्हणजे आता सरकारने हा विषय अतिशय गंभीरपणे घेतला आहे. त्यामुळे सरकारने लगेच जाहीर केलं आहे की हा पेशंट सापडला आहे, परंतु लोकांनी घाबरण्यासारखं नाही. ठीक आहे, सरकारने आपलं काम केलंय, परंतु मंकी पॉक्सचं ठीक आहे, भीती नाही वगैरे ठीक आहे, पण चिकनगुनियाचं काय, डेंग्यूचं काय? शहरं मोठी झाली, फुगली. तर मुंबई म्हटलं 1.5 कोटी लोक मुंबईत राहतात, ते कशा कशा प्रकारे राहतात, कुठल्या स्टँडर्डने राहतात, काही कोणाचा चेक नाही. नुसतं भाषणामध्ये भाईयो बहिनो करायचं बस, बाकी बाकी काही नाही. कलकत्ता हे म्हणजे कोटी कोटीचं घर आहे. भारतामध्ये 5 शहरं अशी आहेत की ज्यांची लोकसंख्या 1 कोटीच्या वर आहे आणि तिथे काहीच सुखसोयी नाही, हे झोपडपट्ट्या आहेत. तर मुंबई काय, मुंबई म्हणजे जवळजवळ अर्धीपेक्षा जास्त मुंबई झोपडपट्टी आहे. त्या झोपडीलाही लाखा लाखाचा भाव आहे. तुम्हाला झोपडीतही राहायचं असेल तर काही लाख रुपये तुम्हाला मोजावे लागतील.
बकाल बकाल आहे मुंबई, बकाल आहे. पण तिथे तुम्हाला घुसायचं असेल तर तुम्हाला पैसे मोजावे लागतात. हे शहरांचं म्हणजे ट्रॅजेडी आहे आपल्या. आणि हे मुंबईच नाही, सर्व मेट्रो सिटीमध्ये हे याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. फक्त राजकारण आणि राजकारण हे एवढंच आहे. नरेंद्र मोदी विदेशात चक्कर मारून येतात, पण आपल्या देशात काय सुरू आहे? एक तरी मोठं शहर राहण्यालायक राहिलं आहे का? दरवर्षी अनेक लोक भारत सोडून जात आहेत. कोणी पॅरिसला जाते, म्हणजे यांच्याकडे जेवढे पैशाच्या हिशोबाने, कुठं कोणी अजून दुसरं कुठलं जाते. भारत राहण्यालायक राहिला आहे का? बेसिक अम्युनिटीज म्हणजे पाणी, रस्ते, वीज आणि आरोग्य. हे डास चावतायत, त्यामुळे आलेले व्हायरस, चिकनगुनिया म्हणजे चिकनगुनियाचा पेशंट म्हणजे एक 6 महिने त्याला जपूनच राहावं लागते, तो काहीच करू शकत नाही. मग सरकारने काय व्यवस्था केली त्याच्यासाठी? डेंग्यू, हे सर्व डासामुळे होणारे आजार आहेत. एक डास, एक मच्छर, नाना पाटेकर म्हणतात ना, चला एक मच्छर आदमी को, डासांनी लोकांना हिजडं बनवणं सुरू केलंय. नागपूर सारख्या शहरात, नागपूर तरी बऱ्यापैकी वाचलेलं शहर होतं, पण इथे आता बाहेरचे लोक यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी राहण्याची काहीच व्यवस्था नाही. मग ते झोपडपट्ट्या टाकतात. मग त्या झोपडपट्ट्या काही वर्षांनी अधिकृत करा अशी पॉलिटिकल लोकच मागणी करतात, कारण व्होट बँकेमध्ये म्हणजे वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं असते. हे मोठं रॅकेट आहे. हे रॅकेट हे मोदींच्या लक्षात आलं नसेल अशातला भाग नाही, परंतु सर्वांनाच राजकारण हा सर्वांचा बायोडाटा आहे. त्यामुळे आज नागपूर बऱ्यापैकी साईजमध्ये आहे, परंतु अजून, कारण पुण्याचं सॅच्युरेशन झालं आहे, पुण्याला अजीर्ण झालं आहे. पुण्यात आता कोणी माणूस नवं काही करू शकत नाही. मुंबईची तेच परिस्थिती आहे. मग येणार कुठं? तर नागपुरातच येणार. आणि येणार म्हणजे ते गरीब लोकच येतील बिचारे धंद्यासाठी, मग ते झोपडपट्टे टाकतील.
कोण अडवतंय त्यांना झोपडपट्टी टाकायला? कुठला नगर विकास विभाग त्यांना रोखतोय किंवा कुठलं कॉर्पोरेशन अडवतोय? कोणी अडवत नाही. मग 2-4 महिन्यांनी ते लोक झेंडा घेऊन येतात, म्हणतात आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला हे रस्ते पाहिजे. आणि पॉलिटिकल लोक त्यांना मतं पाहिजे असतात, नगरसेवक त्यांना मतं पाहिजे असतात, त्यामुळे सोय करतात. मग हळूहळू त्यांचं नाव रेशन कार्डात येते, व्होटर लिस्टमध्ये येते आणि ते तुमचे जावई बनतात. मोदींकडून आम्हाला एकच गॅरंटी पाहिजे आहे. हे सर्व हे जे मोठ्या शहरांवर म्हणजे मेट्रो सिटीजवर हे जे आक्रमण सुरू आहे ते थांबलं पाहिजे. लोक इथे येतात, ते काही खुशीने येत नाहीत. ते जिथे राहतात तिथे त्यांना कामधंदाच नाही, खेड्यामध्ये कामधंदाच नाही. गांधीजी म्हणायचे की भारत हा खेड्यामध्ये आहे, पण खेड्यामध्ये आज आहे काय? शुकशुकाट आहे. खेड्यामध्ये एक पैशाचा धंदा नाही. माणूस खेड्यामध्ये राहतो म्हणत असेल तर उपाशी मरेल. कारण शेती जी आहे, शेती आतबट्ट्याची झाली आहे, शेतीमध्ये पैसाच नाही. करणार काय तो? त्याला जगायचं असेल, त्याला जर काही चार पैसे कमवायचे असतील त्याला तो शहरात येतो, टपरी टाकतो, काही टाकतो. सरकारकडे नोकऱ्या आहेत कुठं? सरकारी नोकऱ्या ठप्प आहेत, बंद आहेत. सर्व कंत्राटी पद्धतीने सुरू आहे. कंत्राटदार किती पैसे देतात ते सर्वांना माहित आहे. त्यामुळे आता जो मंकी पॉक्स आला हा आपल्यासाठी धडा आहे. चिकनगुनिया तुम्हाला लंबा करतोय. चिकनगुनियाच्या ट्रीटमेंटचे पैसे किमान 50-50 हजार, 60 लाख 50 हजाराच्या पुढचं बजेट आहे ते. तर मेडिकल मेयो किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये ही क्षमता आहे का की हे जे नवे व्हायरस येत आहेत त्यांना, त्यांच्या पेशंटना ट्रीटमेंट देण्याची? आधीच तिकडे बेड नाहीत, कर्मचारी नाहीत, डॉक्टर नाहीत, त्यात पुन्हा हे नवीन संकट. सरकारने आपल्या प्रिओरिटी बदलल्या पाहिजेत.
खेड्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. तर नागपूर हेही खेडच आहे ना, हे मोठं खेड म्हणता येईल. कुठे कुठे प्लॅटफॉर्म नाहीत नागपूरला. पायी चालायचं म्हटलं तर प्लॅटफॉर्म नाही, पण आहेत म्हणजे मोठमोठे नेते इथे राहतात. ते काय करतात, कुठले व्हिजन त्यांच्याकडे आहे, हा ही संशोधनाचा विषय आहे. पण हे भारत आहे ना, भारतात सर्व खपून जाते. आपणही खपवतोय. समोर इलेक्शन आहे, कोण कोणाची खपवते ते आता पाहूया. तुम्हाला काय वाटतंय?